दत्तक नाशिकचं अनाथाश्रम करून टाकलं, राऊतांचा सी एम फडणवीसांवर हल्लाबोल, लाडकी बहीणच्या वक्तव्यावर अजित पवारांचा समाचार. नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, रस्ते पाण्याने तुंबत आहेत. तुम्ही नाशिक दत्तक घेतलं होतं, पण तुम्ही नाशिकचे अनाथाश्रम केला आहे, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर केला आहे. तर लाडकी बहीण योजनेवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेल्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी टीका केली. संजय राऊत यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्यात उपमुख्यमंत्री eknathshinde उपस्थित राहणार आहेत. तर या सोहळ्यासाठी संजय राऊत देखील नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शिंदे आणि ठाकरे गटाचे नेते एकत्र येणार आहेत. त्याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटलंय की कोणी कोणाच्या लग्नाला येणार हा काही राजकीय विषय नाही. मी उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, मी आज लग्नाला जाणार आहे, मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणेन. विलास शिंदे यांनी कोणाला बोलवलं हे मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी रविवारी नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बैठक घेतली. याबाबत विचार केल विचारला असता संजय राऊत यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री नाशिकमध्ये येऊन कुंभमेळा बैठक घेतात, पण नाशिकची परिस्थिती काय झाली आहे ती बघा. शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, रस्ते पाण्याने तुंबत आहेत. तुम्ही नाशिक दत्तक घेतलं होतं, पण तुम्ही नाशिकचे अनाथ आश्रम केलेला आहे. कुंभासाठी मोठ्या प्रमाणात पैसे दिले जात आहेत, पण किती हजार कोटी रुपयांचे प्रत्यक्षात कामे होणार आहेत. सरकारी पैशांची कशा प्रकारे लूट होते हे तुम्ही प्रयागराजमध्ये पाहिलं आहे. प्रयागराजमध्ये सगळे टेंडर गुजरातच्या ठेकेदारांना देण्यात आले होते. नाशिकमध्ये सुद्धा काही वेगळं होईल असं मला वाटत नाही, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
कोण कोणाच्या लग्नाला येत आहे हा काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय मला वाटत नाही. बघा, एकतर लग्नाला नक्कीच आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. मी दौऱ्यावर आहे उत्तर महाराष्ट्राच्या महानगरपालिकांसंदर्भातल्या आमच्या बैठका आणि मेळावे सुरू आहेत आणि आज इथे आमचे सहकारी शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या घरी विवाह सोहळा, आम्ही सगळे आहोत. तर तुमचा जो प्रश्न आहे तो काय फार गांभीर्याने घ्यावा असं मला आता वाटत नाही. एखाद्याच्या मंगल कार्यामध्ये कार्यामध्ये कोणाकडून कोणाला आशीर्वाद द्यावेत तर त्याचा ते व्यक्तिगत प्रश्न आहे ना. ते मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणतो. त्याच्यामुळे मंगलमय लोकांनी अशा कार्याला यायचं असतं, तर त्यांनी कोणाला बोलवलं मला माहित नाही. हा,
स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी प्रभाग रचना पूर्ण करा असं निवडणूक आयोगाने राज्य सरकारला कळवलेलं आहे. तर काय निवडणुकांचे पडघम लवकरच वाजतील असं एकंदरीत चित्र आहे.
नक्कीच वाचतील. सर्वोच्च न्यायालयानं जी काय मुदत दिलेली आहे सरकारला, त्या चौकटीत राहून महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांची तयारी निवडणुकांची सरकारला करावीच लागेल आणि त्या दृष्टीनं सगळेच कामाला सुद्धा लागले. तीन साडेतीन वर्ष महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहेत, अक्षरशः लुटल्या जात आहेत. आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून टेंडरबाजी, भ्रष्टाचार, घोटाळे. शहरांची अवस्था बघा ना तुम्ही काय आहे. महानगरपालिका हे जनतेचे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून कामं करणारी संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. तुम्ही तिथेही तीन वर्ष साडेतीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही, त्याला काय म्हणायचं? लोकशाहीची ही कुठली तरा? लोकांना नगरसेवकच द्यायचे नाही, त्यांच्या रोजच्या ज्या गरजा आहेत, दिवा बत्ती, पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते, हा साफसफाई, त्याही तुम्ही होऊ द्यायच्या नाही का तर राजकारण. आणि शेवटी तुम्हाला मग सर्वोच्च न्यायालयानं खडे बोल सुनावले आणि त्यानंतर तुम्ही आता त्या तयारीला लागलेला. आता नाशिकमध्ये सुद्धा तुम्ही अवस्था बघा शहराची, पाण्याची, रस्त्यांची, स्वच्छतेची. नाशिक सारख्या शहरामध्ये मुख्यमंत्री येऊन कुंभमेळ्याची तयारी करतायत पुढल्या, पण आज जो काय कचरपट्टी झालेली आहे नाशिकची, खड्डे बघा रस्त्यावर, एका पावसात पाणी कसं तुमच्या रस्त्यावर पहा ना तुम्ही. ते मुख्य दत्तक घेतलेलं शहर आहे ना तुमचं, हे हे दत्तक घेतलेलं शहर आहे, त्याचे तुम्ही अनाथ आश्रम करून टाकला. काय करताय तुम्ही? दोन दिवस आपण शहरामध्ये आहात मुख्यमंत्री महोदय, एकदा रात्री गाडी काढा आणि या शहरामध्ये फिरा. वाटल्यास प्रत्येक पक्षाचे दोन दोन माजी नगरसेवक घ्या, तुमचे घ्या, आमचे घ्या, आणि त्यांच्याकडून तुम्ही शहर समजून घ्या नाशिक. मग कळेल की तीन वर्षामध्ये या शहराची नाही तर प्रत्येक शहराची सत्तावीस महानगरपालिकांच्या हद्दींची कशी वाट लागली.
Bureau report, S B N Marathi, Nashik.